दहशतवादी हल्ला झाला आहे पुण्यातले काही कुटुंब तुमच्या संपर्कात होते सध्या काय परिस्थिती आहे आणि त्यांना कुठेपर्यंत मदत दिली काल संध्याकाळी वन नेशन वन इलेक्शनची कमिटी मीटिंग दिल्लीला चालली होती आणि मीटिंग चालू असतानाच आम्हाला सगळ्यांना पार्लमेंटची जी अनेक्सची बिल्डिंग आहे तिथे आम्हाला निरोप आला की अशी अशी घट दुर्दैवी घटना झालेली आहे आधी अंदाजच येत नव्हता की नक्की काय आहे पण जी काय प्राथमिक माहिती येत होती त्याच्यातून आम्ही सगळ्यांना सगळ्याच खासदारांना सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते कमिटी मिटिंगमध्ये आणि त्यातून थोडी थोडी माहिती आम्हाला दिवस संध्याकाळपर्यंत येत राहिली त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून उमर अब्दुल्लाजींना कॉन्टॅक्ट केलं आणि बारामतीकरांच्या आशीर्वादाने मी होम कमिटीवरही आहे जी स्टँडिंग कमिटी आहे देशाची त्यामुळे होम मिनिस्ट्रीच्या काही अधिकारी उमर अब्दुल्लांचं ऑफिस या सगळ्यांना तातडीने सोशल मीडियाचा वापर करून ट्विटरचा वापर करून फोन या सगळ्या माध्यमातून आम्ही सगळ्या सगळ्याच खासदार सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्हाला माहिती आली की पुण्याचे दोन लोकांना कदाचित त्यांना गोळ्या लागलेल्या आहेत कदाचित काही कन्फर्म बातमी नव्हती आणि नंतर त्या ज्यांच्या घरी घटना झाली मी काही नाव वगैरे सांगत बसणार नाही कारण हे खूप सेन्सिटिव्ह इशूज आहे त्यांच्या घरातल्याच लेखीचाच आम्हाला फोन आला की असं असं झालेलं आहे नाही अशी परिस्थिती आहे ही खूप दुर्दैवी कितीही आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला तर कमीच घटना कमीच आहे याच्याबद्दल हा खूप गंभीर विषय आहे आणि मला असं वाटतं जोपर्यंत होम मिनिस्ट्री एक ऑफिशियल स्टेटमेंट करत नाही माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींनी अतिशय जबाबदारीनी स्टेटमेंट केली पाहिजेत कारण का विषय सेन्सेटिव्ह आहे अजूनही अनेक लोक अनेक भागांमध्ये अडकलेली आहेत पूर्ण अडमिनिस्ट्रेशन होम मिनिस्ट्री असेल जे केचं स्टेट अडमिनिस्ट्रेशन असेल हे पूर्णपणे काल दुपारपासून अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने सगळ्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय त्याच्यामुळे मला सगळ्यांनाच विनंती राहील आणि माझ्यापासून त्याची मी सुरुवात करीन की आता ही टीका टिप्पणी करायची वेळ नाही आता पहिले आपले भारतीय लोक सुरक्षित आहेत ह्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे आणि मी एवढीच विनंती करीन की एकदा माननीय प्रधानमंत्री आणि माननीय होम मिनिस्टर यांनी या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि आम्हालाही ब्रीफ करावं आणि देशालाही ब्रीफ करावं की काय परिस्थिती आहे पण आम्ही सगळे जी जी कुटुंब आता काश्मीरमध्ये अडकलेली आहेत महाराष्ट्रातली व महाराष्ट्रातली कुणाच्या मतदारसंघातली कोणाच्या कुटुंबातली कोणाच्या नात्यातली त्या प्रत्येकाला जे आहेत तिथे तुम्ही राहा तुम्हाला मदत लागणार असेल तर लागेल आज बारामतीतले काही आमचे वकील आहेत जे आज त्या भागात आहेत ते योगायोगाने बघा त्या सोनमर्गला जायचा त्यांचा प्रोग्राम होता तर त्यांना आर्मीनी आधार दिलेला आहे आणि आर्मी म्हणलेली आहे तुम्ही काही काळजी करू नका तुम्ही सेफ आहात मी आ, काली रात्री त्यांच्याशी बोलले आजही बोलले वनिता बनकरताई आमच्या त्या ज्यो ज्योतिताई झुरोंगे आमच्या त्या तिथे अडकलेल्या आहेत ज्योतिताईंचा आत्ताच रश्मी कामटेकरला फोन आला होता आणि आता ती रश्मीला असं एका फोनवर सांगत होती की आम्हाला परत येण्याची तिकीट फार महाग पडतात त्याच्यामुळे मी आता राम नायडूजींना आता कॉन्टॅक्ट केलेला आहे पण ते दुसऱ्या फोनवर व्यस्त होते सगळेच मध्ये व्यस्त आहेत तर मी रेल्वे मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट जे स्टेट ट्रान्सपोर्ट आहे आणि विमान मंत्रालयाना तिघांनाही विनंती करीन की काय प्रॉफिट करण्याची वेळ नाही ही माणुसकीची वेळ जसे जमेल ज्यांना इच्छा असेल त्यांना सुखरूप घरी आणण्याची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या